छत्रपती संभाजीनगरातून आहे. छत्रपती संभाजीनगर विमानतळ परिसरामध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सरकारचं शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांच्या भेटीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
राज्य सरकारचं एक शिष्टमंडळ वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके यांच्या भेटीला जाणार आहे. तत्पूर्वी हे शिष्टमंडळ छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावर येणार आहे आणि त्यानिमित्तानं या परिसरामध्ये मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. विमानतळाच्या बाहेर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते येतील अशी शक्यता आहे आणि त्यानुसार ही कार्यकर्त्यांची गर्दी जमा झाली आहे. मात्र कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये किंवा कोणतीही गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून इथं पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहेत. राज्य राखीव दलासोबतच शहर पोलीस आणि विमानतळ प्राधिकरणाचे पोलीस सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. नेहमीप्रमाणे इथं पोलिसांचा बंदोबस्त असतो, मात्र आज ओबीसी आरक्षणाच्या निमित्तानं छगन भुजबळ आणि त्यांच्यासोबत ओबीसीचे प्रमुख नेते मंत्री येत आहेत आणि त्या आल्यानंतर इथं कुठलाही गोंधळ होऊ नये किंवा कार्यकर्त्यांमध्ये कुठलाही काही अनुचित प्रकार होऊ नये यासाठीची खबरदारी पोलिसांच्या वतीनं घेण्यात आली आहे. आणि त्यामुळं छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळाला जणू छावणीचं स्वरूप आलेलं काय असं चित्र सध्या तरी दिसतंय आणि थोड्याच वेळात हे शिष्टमंडळ इथं दाखल झाल्यानंतर ते वडीगोद्रीकडे रवाना होणार आहे. Madhav Savargave, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.